10 ते 10 मिनिटात माझी सुट्टी होणार आहे. तर दुपारचे 12 वाजलेले, आता भूक लागलेली आहे. डाळ भात.
हम्म. आहे.
चांगले का?
एक नंबर.
Good morning, welcome to my new vlog. तर आज मी कामावरूनच सुरुवात केलेली आहे ब्लॉगची. तर एवढं काय तुम्हाला दाखवू शकणार नाही, कंपनीत अलाउड नाही. तर आता मी आहे गाडीमध्ये, ही गाडी मी आहे गाडीमध्ये. तर आता थोड्याच वेळात 10 ते 10 मिनिटात माझी सुट्टी होणार आहे. तर सुट्टी झाल्यावर तिथं हे जॅकेट हे करायचं, जमा करायचं. तर आपल्याला सेपरेट सेपरेट एक लॉकर दिलेले आहेत, तर त्या लॉकरमध्ये जमा करायचं, म्हणजे ठेवायचं. थोडक्यात थोडक्यात ठेवलं तर मग जर उद्या आलं तर आपलं आपलंच. मग आता अशा 3 शिफ्ट आहेत, चालते ते. मग आपण आहेत नाईट शिफ्टला, तर काय विषय नाही. बसमध्ये जागा भेटत नाही म्हणून लवकर जावं लागतं, तेव्हा जागा भेटते. तर काय आत्ता वाजलेले दुपारच्या 12, <clears throat> दुपारच्या 12 वाजलेले. आता भूक लागलेली आहे. सकाळी काय नाश्ता केला नव्हता, तर आता डाळ भात करणार आहे. डाळ भात, डाळ भात. तर आता डाळ भात म्हणलं तर तुम्ही पण विचार करत असाल दररोज डाळ भातच खातोय. तर कंपनीत असल्या कुकर बी बघा ना कसला कुकर. आधी शिट्या होत नव्हत्या आणि आता शिट्या व्हायला लागल्यात. म्हणजे डबल काम करायला लावावं लागलं. कुकर बी खाली सांडायला लागलं. बा दिसतंय का लांब ना सांडला. आता काय पुसून घ्यायचा. तोपर्यंत मी चिरतोय कांदा आणि डाळ टाकतो. डाळ टाकल्यावर भात टाकतो शिजायला. तोपर्यंत आता मी तुम्हाला बाय करतो, बाय. भेटतो आता थोड्या वेळानं. आता डायरेक्ट स्वयंपाक झाला तरच काय तुम्हाला दाखवू शकत नाही. तरी सबस्क्राईब करा मग मात्र तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. तर मग असं हाताने करून खावं लागतं डाळ भात. तर डाळीमध्ये आज टमाटच नव्हतं, काय नाही. इथे गौरव शेठ नो आलेला का.
किती वाजले?
चिवडा, चिवडा आणि डाळ, चिवडा आणि डाळ मस्त पैकी खातो आता आम्ही. आता काय माहिती कसं झालं.
थांब, खाऊ नको.
बरं, आमचा भाऊ सांगेन कसं झालंय.
चांगले का?
एक नंबर.
तर आम्ही येतो जेवण करून. तर कंपनीत जायचा टाइम झालेला आहे. आता काय, आमचा मित्र झोपला इथं. एक जण आला नाही आणि ड्युटीला गेलेला. तर आता निघायचं रस्त्याने पाय पाय करत. ए, जाऊ का? कडी लावून घे आणि ते आल्यावर ठीक आहे. उठो, उठ, नाहीतर झोपवशील त्याला बाहेर, नाहीतर झोपवशील त्याला बाहेरच. जाऊ बाबी केव्हा. तर येतो मी. व्हिडिओ आला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय. कंपनीत जायला बस आलेले. भेटतो आता तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.